वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंड बंद करण्याच्या मागणीसाठी शिवसेना उबाठा व भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. वागळे इस्टेट परिसरातील नागरिकांना या डम्पिंग ग्राउंडमुळे होणाऱ्या त्रासाचा विरोध दर्शवत कार्यकर्त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या विरोधात यावेळी घोषणाबाजी केली. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी डम्पिंग ग्राउंडच्या गेटला टाळे ठोकून आपला रोष व्यक्त केला. त्यांनी असा आरोप केला की डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे, तसेच आरोग्याच्या समस्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. स्थानिक नागरिकांचीही या मागणीला मोठ्या प्रमाणामध्ये साथ मिळत आहे. उबाठा व भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले आणि प्रशासनावरती आरोप केला की या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. डम्पिंग ग्राउंडच्या बंदीची मागणी लवकरच मान्य न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. आंदोलनानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थितीचा आढावा घेतला आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिले. मात्र नागरिकांच्या प्रश्नांची लवकरात लवकर दखल न घेतल्यास या आंदोलनाचा पुढील टप्पा अधिक तीव्र होऊ शकतो, अशी भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली आहे.
वाघुले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महापालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। महापालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे महापालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
बघायला गेलं तर आमच्या इथं सीपी तलाव डम्पिंग हटाव यांचं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व म्हणजे कांबळे असो, विजय असो, आमचे अमित असो, आपले रजनीश असो, यादवजी असो, हरिभाई असो, सर्व टीम, आता मी सर्वांचे नाव घेत नाही, पण विषय असा आहे की वागळेच्या लोकांना एवढा त्रास होतोय की बघितलं असेल तुम्ही, आज एवढी दुर्गंधी येते इथं, आपण एवढं थांबलं तर किती स्थानिक लोकांना इथं त्रास होतोय. आज आमच्या संजयजी केळकर साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही ह्या सर्व निरंजन डावखरे साहेब असो, वाघुळे साहेब असो, यांच्या मागणीनुसार आम्ही ह्या वारंवार मग इथल्या स्थानिक लोकांच्या सह्या घेऊन इथल्या लोकांचं आंदोलन भारतीय जनता पार्टीच करत आहे. बाकीच्या लोकांना इकडे काही पडलं नाहीये. वारंवार ज्या ज्या टायमाला आम्ही लोक पुढे आल्यानंतर ह्या सर्व बाकीच्या गोष्टी लोक उठतात. पण आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की आज ठाणे महानगरपालिकेचा एवढा चांगला बजेट असताना एवढी लोकसंख्या वाढली आहे, तुमचं अजून नियोजन शून्य आहे, तुम्हाला साधं डम्पिंग ग्राउंड करता येत नाही, मग प्रशासन झोपलंय का काय? आमचं असंच म्हणणं आहे की हे लवकरात लवकर इथल्या लोकांना हे करणं जरुरी आहे, डम्पिंग हटवलं पाहिजे. कारण इथं दुर्गंधी असो, डेंग्यू असो, मलेरिया असो, आज अस्थमाच्या लोकांना बिमाऱ्या होत चालल्यात, लोकांना त्रास झालाय, मळमळीत सर्व उलट्या जुलाब सर्व बिमाऱ्या चालू आहेत. या परिसरामध्ये जेवढं असं डेंग्यू आणि मलेरियाचे पेशंट भेटत चाललेत. आज ही परिस्थिती भयानक परिस्थिती आहे. आज तुम्ही बघितलं असेल, आपणच एवढा वेळ 10 मिनिटं नाही उभं राहिलं तर एवढं आपल्याला वास यायला लागले. ही मंडळी एवढ्या वर्षापासून इकडे राहते. हा, तर माझं असं म्हणणं आहे, आयुक्ताला इथं आणून उभं करायला लागेल एक तास, तेव्हा त्याला माहित पडेल की लोक कसे राहतात इथं.
आजचं आंदोलन जे आहे, गेल्या 3 महिन्यापासून जनतेच्या ज्या तक्रारी आल्या त्या अनुषंगाने आदरणीय केळकर साहेबांनी 12/6/2024 आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे. 14/6ला सुद्धा उपायुक्तांना सुद्धा आपला तो पत्रव्यवहार केलेला आहे. त्या अनुषंगाने डेली आम्ही तोंडी भेटलो, भेट होऊन याची उपाययोजना सांगा, नाही करू करू होतोय. मग आदरणीय केळकर साहेबांनी आदेश दिला की तुम्ही पहिले जनजागृती करा, सह्यांची मोहीम चालू करा आणि मग आंदोलन छेडा. जेव्हा आम्ही या सह्यांची मोहीम चालू केली, मग काही माजी जे प्रतिनिधी जाऊन आयुक्तांना भेटले. आयुक्तांना त्याच वेळेला एक बाईट दिली की आम्ही 80 एकर जागा कुठे घेतलेली आहे आणि आम्ही 20 तारखेला हे डम्पिंग हटवत आहे, असं स्वतः आयुक्तांनी बाईट दिली. आणि मग काल आदरणीय केळकर साहेबांनी उपायुक्त आपलं तुषार पवार साहेबांना आपलं बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही रायटिंग मध्ये उत्तर द्या. तर उत्तर हे खोटं उत्तर आपल्याला देण्यात आलंय की इथे फक्त संक्रमण करणं, व्यवस्थापन करणं दिलेलं आहे, पण इथून आरोग्य रोग हटवण्याची भाषा नाही केलेली आहे. आणि जी बाईट दिली याचा अर्थ आयुक्त साहेब खोटं बोलतायत आणि जे प्रतिनिधी दिली त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं नाव घेतलं की साहेबांनी फोन केला, मग रायटिंग मध्ये उत्तरात त्यांना द्यायला काय प्रॉब्लेम होता? याचा अर्थ ठाणे महानगरपालिकेला खोटे आयुक्त येथे आलेले आहेत. याचं ठाणेकरांचं आपल्याला दुर्दैव आहे.